चंद्रपूर जिल्हा परिषदचे कार्यकारी अभियंतावर बिनबुडाचे आरोप लावून त्यांना बदनाम करण्याचा कट रचला व त्यांना सकतीच्या रजेवर पाठविले एक वतन मेरी जॉनच्या साप्ताहिक बातमी पत्राच्या पत्रकाराने त्यांचा फेक व्हिडिओ बनविला होता तो फेक व्हिडिओ हिवाळीला बनवलेले असे अभियंता यांनी सांगितले कार्यकारी अभियंता आपल्या कार्यालयात बसले असताना त्यांनी आपल्या ड्रॉवर उघडून त्यात काही कामाचे असलेली कागदपत्र ड्रॉवरमध्ये टाकली त्याच ड्रॉवर मध्ये ठेवताना त्या पत्रकाराने तो व्हिडिओ बनवला काही महिने लोटल्यानंतर तो पत्रकार पुन्हा अभियंता विवेक पेंढे यांच्या कार्यालयात आला व त्याने एक पेन ड्राईव्ह पेंढे यांना दिला पण त्या पेन ड्राईव्ह मध्ये काही असे स्पष्ट दिसले नाही पेंढे यांच्यावर पैसे घेतल्याचा आरोप लावला गेला व पेंढे यांना थेट ब्लॅकमेल करत चक्क दहा लाखाची मागणी केली नाहीतर हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली काय प्रकरण घडले पहा स्वतः कार्यकारी अभियंता यांच्या जुबानी आपण चंद्रपूर जिल्हा परिषदला कार्यकारी कार्यकारी अभियंता म्हणून आपण रुजू होते आणि त्या रुजू असताना आपल्यावर काही दबरून आरोप केले गेलेले आहेत काय सांगा सर डीपीसीची मीटिंग जेव्हा झाली तेव्हा डीपीसी मध्ये कुठलाही विषय न घेता सन्माननीय आमदारांनी माझ्यावर कुठलाही आरोप न करता मला सस्पेंड करावे किंवा सक्तीच्या रजेवर पाठवावे असे त्यांनी त्या ता मीटिंगमध्ये दे घेतल्यामुळे माननीय पालकमंत्री यांनी माननीय सिंह यांना सक्तीच्या रजेवर पाठवावे असे आदेश दिले आणि त्याअन्वर माननीय मुका कुलकेश सिंग सर यांनी मला तात्पुरते काहीतरी आरोप लावून अनियमिततेचे प्रकार लावून मला सक्तीच्या रजेवर पाठवले काय कारण होते कोणते आरोप आपल्यावर केले गेले आहेत काय सांगाल माझ्यावर फक्त अनियमिततेचे कारण होते ज्या काही फाईल आम्ही ज्या ऍडिशनल शिवकडे कडे पाठवल्या होत्या त्यांनी काय केलं की काही फाईल मंजूर केल्या आणि काही फाईल अमंजूर केल्या तर एकाच टेंडरमध्ये मंजूर आणि अमंजूर असे त्या करू शकत नव्हत्या त्यांनी काही लाभानिमित्त त्या फाईल पेंडिंग ठेवल्या आणि त्यांनी मला मग माझ्यावर दोष दाखवले की तुम्ही अशा चुकीचे के टेंडर केलेले आहेत पण त्या फाईल त्यांनी मंजूर न केल्यामुळे मला त्यांनी अनियमिततेचं पत्र दिलं होतं आणि त्या अनुषंगाने माझ्यावर सक्तीच्या रजेवर पाठवण्याचं कार्यवाही माननीय मुका यांनी केली आपण आपल्या कार्यालत बसता बसावत असल्याने आणि तिथे काही म्हणजे कार्यकर्ता किंवा आम आदमी पार्टीचे काही पदाधिकारी तिथे आले आणि आपल्यासोबत त्याला काय घटना घडली काय सांगाल जे आम आदमी पार्टीचे अध्यक्ष श्री राईकवार हे एक तक्रार घेऊन आले होते तिथे जोशी मॅडम शाखा अभियंता आहे तर त्यांचं सीडीओफचं काम होतं त्या सीडीओफची तक्रार घेऊन आले होते पण नंतर मी त्याची इन्क्वायरी केली पण जोशी मॅडमनी त्या राईकवार यांना वीस हजार रुपयाची मदत करून ते प्रकरण निपवलं पण नंतर रायकवाड यांच्या मनात माझ्याबद्दल काय दोष किंवा माझा राग होता किंवा काय द्वेष होता त्या अनुषंगाने त्यांनी नंतर माझं प्रकरण पुढे आणलं आपल्यावर पण काही वीस हजार रुपये म्हणजे ड्रॉपमध्ये टाकण्याचा आरोप त्यांनी केलेला आहे काय नेमकं काय प्रकरण होत होते कुठल्या प्रकरण आता आजचं जे प्रकरण होत जे व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल करण्यात आला त्याचा पेन ड्राईव्ह मला अगोदर दिला आणि त्या पत्रकारांनी असं सांगितलं की मला दहा लाख दहा लाख रुपये जर आपण देत असाल तर मी हा व्हिडिओ व्हायरल करणार नाही पण मला ते शक्य झालं नाही आणि त्यामुळे नंतर त्या पत्रकारांनी श्री रायकवार यांना हा व्हिडिओ दिला पेन दिला आणि त्यांनी व्हायरल केलं नंतर पेपरला बातम्या आल्या आणि त्या अनुषंगाने माननीय सीईओ पुलकी सिंग यांनी मला सस्पेंड केलं नंतर आपले जे जे आरोप झालेले आहेत त्या आरोपाबद्दल आपलं काय म्हणणं आहे आणि आपण काय सांगाल माझ्यावर कुठलेही गंभीर आरोप नाही आहे माझ्यावर कुठलेही आर्थिक असे आरोप नाही आहे फक्त अनियमिततेचे आरोप माझ्यावर ठेवून माझ्यावर हा ठपका ठेवण्यात आलेला आहे त्याच्यात मी कुठेही मला वाटत नाही की मी दोषी आहे आपल्या समजून तरी एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता त्यामध्ये त्यामध्ये नेमकं काय कारण होतं आणि व्हिडिओ कुठल्या प्रकारचा होता त्या व्हिडिओ मध्ये काय होत व्हिडिओ मध्ये कोणी कॉन्टॅक्ट माझ्याकडे एक हे घेऊन आले होते डब्बा घेऊन आले होते त्याच्यामध्ये काही डॉक्युमेंट होते ते त्यांनी ड्रॉवर मध्ये ठेवले पण हा व्हिडिओ कोणी घेतला आणि कधी घेतला याची मला कुठलीही कल्पना नव्हती आणि मला ब्लॅकमेल करण्याच्या दृष्टीनेच तो व्हिडिओ हिवाळ्यामध्ये घेण्यात आला होता त्याचं दुसराही असं कोणतंही त्या व्हिडिओचं नियोजन नव्हतं फक्त ब्लॅकमेल करण्यासाठी तो व्हिडिओ घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने सगळा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला त्या पत्रकाराचं काय नाव होतं जे तुम्हाला ब्लॅकमेल करून सर्व त्याचं नाव माहित नाही पण वतन मेरी जान हा त्याचा लोकल पेपर आहे वतन जान त्या पेपरचा जो प्रमुख आहे तो पत्रकार होता तो वतन मेरी जानचा पत्रकार आता आपल्याला काय स्पष्टीकरण आम्हाला आमच्या आमच्या मीडियाद्वारे तुम्हाला करायचं आहे काय सांगाल सर माझ्यावर जे आरोप करण्यात आले ते कुठलेही गंभीर स्वरूपाचे नाहीये अशा अनियमितता जिल्हा परिषद मध्ये आम्हाला करावं लागतं कारण माननीय आमदारांचे खासदारांचे किंवा पदाधिकाऱ्यांचे काम करावे लागतात जर ते केलं नाही तर तुम्ही जिल्हा परिषद मध्ये सुद्धा नोकरी करू शकत नाही त्या अनुषंगाने आम्हाला सगळ्यांचे कामं करावे लागते अनियमितेच्या आधारावर सस्पेंड करणे किंवा कुठल्या आमदाराच्या म्हणण्यानुसार सक्तीच्या रजेवर पाठवणं हे मला कुठेही पटत नाही किंवा पटलेलं नाही आणि कोर्टाने सुद्धा सक्तीच्या रजेवर शिवला पाठवण्यात येत नाही असा कोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे आपण मॅटमध्ये गेलो तर मॅटमध्ये आपल्याकडून मॅटने प्रति उत्तर दिलेलं आहे काय सांगाल सर मॅटने पहिल्या वेळ जे उत्तर दिलं आहे की शिवोला असा कुठलाही अधिकार नाही किंवा असा कुठला कायदा नाही आहे की सक्तीच्या रजेवर शिवोला पाठवण्यात म्हणजे पाठवता येत नाही तरी पण त्यांनी पाठवलं दुसरा विषय असा आहे की कार्य आपण सीओला क्लास वन अधिकारी जे असतात जे स्टेट अधिकारी असतात त्यांना डायरेक्ट सस्पेंड करता येत नाही तरी पण त्यांनी मला सस्पेंड केलं त्यामुळे माझा जो बदनामी लागली आहे पेपरला ज्या न्यूज आलेल्या आहे त्याच्यामुळे हो माझी मानसिक स्थिती काही चांगली नाही आहे अशा खोट्या बातम्या असे खोटे प्रकरण प्रत्येक विधा म्हणजे दबावामुळे आणि एक खंडी मागणार आहे अशा लोकांमुळे एक अधिकारी बदनाम होतो आणि त्या बदनामीमुळे त्याची पूर्ण स्थिती खालवली जाते अशावर आपलं काय म्हणणं सर मी जवळपास मला पीडब्ल्यू डी मध्ये सतरा वर्ष झाले आहे मी काम करत हो, आहोत आठ वर्ष मी डेप्युटी इंजिनियर रह होतो बारा वर्ष डेप्युटी इंजिनियर होतो आणि चार वर्ष एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो गेल्या सोळा वर्षामध्ये माझ्यावर कुठलाही आरोप नाहीये पण हा रिटायरमेंटच्या शेवटच्या महिन्यामध्ये पॉलिटिकली मला पत्रकाराच्या माध्यमातून बदनाम करण्यात आलं आणि आर्थिक स्वरूपाचे मागणी करण्यात आली आणि त्यामुळे मी ते मदत केली नाही त्याच्यामुळे मला बदनाम करण्यात आलं